पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे स्वच्छतेची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. या ऋतूत आजारपण वेगाने पसरतात, म्हणून घराची स्वच्छता व खास करून किचनची स्वच्छता राखणं खूप महत्त्वाचं आहे. पावसाळ्यात ओलसरपणा असतो, त्यामुळे किटाणू वेगाने वाढतात, जेवणही लवकर खराब होऊ शकतं. पावसाळ्यात कोणती काळजी घ्यायची ते जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे किचन स्वच्छ ठेवा. दररोज झाडून काढा आणि किचनची फरशी पुसा. भांडी धुतल्यानंतर ती चांगली वाळून घ्या. ओल्या कपड्यांमध्ये जंतू लवकर होतात. तसेच आठवड्यातून एकदा फ्रीज स्वच्छ करा. जुने किंवा कुजलेले अन्न किचनमध्ये असेल तर ते लगेचच फेकून द्या. अन्न झाकून ठेवा. अन्न उघडं ठेवल्याने माशा आणि किडे होऊ शकतात. उरलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवा. दोन तासांपेक्षा जास्त वेळ बाहेर ठेवलेलं अन्न खाऊ नका. खाण्यापूर्वी आधी ते चांगलं गरम करा. भाज्या आणि फळं मीठ किंवा व्हिनेगरच्या पाण्यामध्ये धुणं जास्त चांगलं. कच्च्या भाज्या चिरण्यासाठी वेगळी सुरी आणि बोर्डचा वापर करा. किचनमध्ये पाणी साचू देऊ नका. भांडी धुण्याचे सिंक नेहमी स्वच्छ ठेवा. कुठलेही पाणी गळत आहे का ते आधी तपासून घ्या. कीटक यावरती लवकर पसरतात. हातांची स्वच्छतासुद्धा खूप महत्त्वाची आहे. स्वयंपाक करण्यापूर्वी आणि नंतर हात धुवा. साबणाने किमान वीस सेकंद हात धुवा. पिण्याचे पाणी नेहमी उकळून किंवा फिल्टर करून प्या. बाहेरचं जास्त खाऊ नका. घरी शिजवलेलं अन्न खाणं पावसाळ्यात अगदी चांगलं असतं. किडे मुंगळे घरामध्ये येऊ देऊ नका. दारं आणि खिडक्यांवरती जाळी लावा. किचनमध्ये कीटकनाशक स्प्रेचा वापर करा. स्प्रे थेट अन्न किंवा भांड्यांवरती पडणार नाही याकडे लक्ष ठेवा. जर तुम्हाला किचनमध्ये कुठलीही बुरशी लागलेली दिसली तर ती लगेचच साफ करा. सर्वात आधी कोरड्या कपड्याने बुरशीची जागा पुसून टाका. नंतर व्हिनेगर किंवा ब्लीचने स्वच्छ. पाकीटबंद अन्नाची एक्सपायरी डेट तपासा. जुने किंवा खराब झालेलं अन्न लगेचच फेकून द्या. शंका असल्यास खाऊ नका. या गोष्टींकडे लक्ष ठेवल्यास पावसाळ्यात तुम्ही निरोगी राहू शकता.